बहुजन आघाडीचा.
आज
सांगा तरी की नेमकं आपण काय करतोय.
सांगा आभार मानू दे आणि आभार मानते.
पाठिंब्याच्या संदर्भाने
पाठिंब्याच्या संदर्भात सांगा.
नाव वगैरे थांबा. हो.
ते सविस्तर थोडक्यात बोलतो.
सविस्तर.
अरहंत भिक्खू संघामार्फत देशभरामध्ये 411 उमेदवार दिलेले गेले. हे सर्व अपक्ष उमेदवार आहेत आणि आमचा एकमेव उद्देश आहे की आंबेडकर फॅमिलीमध्ये PM पद आम्हाला तयार करायचं, कारण बाबासाहेब पंतप्रधानपेक्षाही सर्वोच्च दर्जाचे असताना त्यांना पद दिलं गेलं नाही.
तुमचं नाव वगैरे सांगा की.
आमची भिक्खू संघाची अशी इच्छा आहे की आंबेडकर फॅमिलीतून एक पंतप्रधान असावा. त्यासाठी आम्ही पक्षफुटीचा प्रश्न लक्षात घेता अपक्षाचे 411 आम्ही उमेदवार दिलेले आहेत. त्यापैकी 2 उमेदवार आमच्याकडून चुकून एकाच मतदारसंघामध्ये दिले गेले, ते मागे एकाला घेता आलं नाही. त्यासाठी आम्ही दोन्ही उमेदवारामार्फत वंचित बहुजन आघाडीला आम्ही पुरस्कृत याला आम्ही संपूर्ण जाहीर पाठिंबा देतो आहे आणि लोकांना आम्ही आवाहन करतो की कोणत्याही पक्षाला मतदान करू का शिवाय वंचित शिवाय, कारण हे वंचित आहे, ज्या ज्या विषयापासून आपण वंचित आहोत ते विषय भरून काढण्यासाठी माननीय बाळासाहेब सक्रिय आहेत. त्यासाठी बाळासाहेबांचे हात सबळ करण्यासाठी सर्वांनी वंचितला
वीर चिन्हावर.
मतदान करावं. विहीर चिन्ह.
आपलं नाव काय? नाव
मी भंते नागमूर्ती अरहंत.
काय उमेदवार, अपक्ष उमेदवार अर्ज भरला.
मी अपक्ष उमेदवारी भरलेले 42 अनुसूचित जाती जमाती सोलापूरमधून आणि श्री विद्या दुर्गादेवी कुर्डे आहेत, ते पण उमेदवार आहेत, पण ते काल आम्हाला आयत्या वेळेत वेळ न भेटल्यामुळे ते 29 तारखेला अध्यक्षांना भेटणार आहेत. तसं त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि त्या अध्यक्षांना आम्ही पत्र स्वाधीन केलेलं आहे.
आपल्या मोबाईलमध्ये घे, दुसऱ्या ह्याला देऊ म्हण न्यूजवाल्यांना.
नाव पण
ते आधी अक्कलकोटला गेलं पाहिजे.
तुमचा मोबाईल आहे ना?
मोबाईल तुमचा दादा, तुमचा तुमचा माझ्या तुमचा
30 सेकंदाचाच पाहिजे व्हिडिओ.
खाली ठेवून घे इथं.
खाली ठेवून घ्या.
ते.
सर, थोडंसं साईड द्या. वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश मोहन बनसोडे हे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आहेत. आम्ही मतदारांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी बहुमताने.
सर्वाधिक मताधिक्य ज्यांचं चिन्ह आहे विहीर, वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे मोहन सर यांना मतदान करावं. आणि भरभरून कोणत्याही राष्ट्रीय पक्ष किंवा अपक्ष किंवा कोणीही असेल तर त्यांना मतदान करू नका, कारण आजपर्यंत जे काही आपले हालाकीचे जीवन आहे त्याला हे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष आहेत, त्या दोन्ही पक्षाला पर्याय म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीला समर्थन देतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
बस.